नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसी, तालुका जिल्हा नाशिक. महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे, फक्त पेरूसाठीच नाही तर सगळ्या कोणत्याही पिकासाठी. शेतकरी जे पण पीक घेत असतात त्या पिकांसाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं जे सॉईल कल्चर, म्हणजे जमीन भुसभुशीत रा ठेवणं. आणि दुसरं जे असतं शेणखत, आपण जे डायरेक्ट टाकतो ते खूप हार्मफुल असतं, त्याला डिकम्पोज करणारे डिकम्पोजर. असे दोन प्रोडक्ट आहे. अतिशय स्वस्त किंमत आहे, एकोणपन्नास रुपयाचं डिकम्पोजर आहे आणि सॉईल कल्चर फक्त शंभर रुपयाचं आहे. तर याच्याबद्दलची माहिती हे लक्षात असू द्या, सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत हे जायला पाहिजे. म्हणून मॅडम तुम्हाला याच्यासाठीच मी बोलवलं. तुमच्याबद्दलची म्हणजे ह्या प्रोडक्टबद्दलची पहिले डिकम्पोजरचं आपण पूर्ण माहिती बघितली.
हो हो
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा, शेतकरी तुम्हाला कॉल करतील. म्हणजे शेतकऱ्यांना अवेलेबल असेल तर ऑल ओव्हर महाराष्ट्र तुम्हाला अवेलेबल करून द्यावं लागेल. आणि तुमची सामाजिक संस्था आहे, शेतकऱ्यांसाठी काम करते, म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत.
चालेल
आणि शेतकऱ्यांसाठी कमी खर्चामध्ये फक्त शं पन्नास आणि शंभर रुपयात सग सगळं काम होणार आहे.
चालेल
सांगा. आणि आमच्याबरोबर शेतकरी पण आहेत आणि आमच्या अन्न पण आहेत.
हं, चालेल.
सांगा
तर अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण जसं की मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं.
पहिले तुम्ही तुमचं
हो हो मी अ, प- मागच्या व्हिडिओमध्ये जसं आपण डिकम्पोजरची माहिती बघितली, त्यानुसार आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सॉइल कल्चरची माहिती सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही माझं नाव आणि नंबर सेव्ह करू शकता. माझं नाव आहे प्राची मंगेश जाधव. म- मोबाईल नंबर संपर्क क्रमांक आहे सत्तर वीस त्र्याहत्तर पंचवीस पंच्याहत्तर, seven zero two zero seven three two five seven five. तुम्ही या नंबरवर तुम्ही हा जो नंबर आहे, हां, मोबाईल नंबर सत्तर वीस त्र्याहत्तर पंचवीस पंच्याहत्तर हा माझा मोबाईल नंबर नंबर आहे.
हळू सांगा, म्हणजे शेतकऱ्यांना आमच्या व्यवस्थित सत बरोबर.
या तुम्ही नंबरवर संपर्क साधू शकता. सत्तर वीस त्र्याहत्तर पंचवीस पंच्याहत्तर. मी पुन्हा एकदा रिमाइंड करते, seven zero two zero seven three two three seven five seven five.
इंग्लिशमध्ये सांगा. आमच्या शेतकऱ्यांना जे प्रश्न असतील त्याचे उत्तर तुम्हाला आठवणीने द्यावे लागतील, लक्षात असू द्या हे सगळं शेतकऱ्यांसाठी.
हो, मी पुन्हा एकदा इंग्लिशमधूनही रिपीट करते, seven zero two zero seven three two five seven five हा जो नंबर आहे तो तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता.
ओके, आता याच्यासाठी
आता जसं की आपण मागच्या व्हिडिओत बघितलं, हे जे आपलं डिकम्पोजर आहे त्यासोबत सोबत आपल्या फाउंडेशन थ्रू जे आहे अनंत वर्षा फाउंडेशन थ्रू, त्याच्या थ्रू आपण सर एका एकरासाठी जो आहे आपला सॉइल कल्चरचा जो डोस आपण दिलेला आहे, सॉइल कल्चर जे आपलं प्रोडक्ट आहे, एकरी शंभर रुपयाचा डोस.
बरोबर, हां, एक एकरसाठी, हां हां
तर हे जे आहे ते तुम्ही तुमच्या सर्व प्रकारच्या कुठल्याही प्रकारचं तुमचं पीक असू द्या, म्हणजे फळबाग असेल, फुलबाग असेल, तुमचं काही जे काही आपले हंगामातले पिकं असतील, म्हणजे कुठल्याही हंगामातले, रब्बी हंगाम असू द्या, खरीप हंगाम असू द्या, त्या प्रत्येक हंगामातील पिकांना जे आहे ते आपलं सॉइल कल्चर जे आहे ते काम करत असतं.
हम्म,
याचं काम जे आहे ते खास जमिनीतले जे काही आपले उपयुक्त जीवाणू असतात त्या जीवाणूंच्या, हो, उपयुक्त जीवाणू जे की बाबा तुमच्या पिकांची एकंदरीत चांगल्या पद्धतीने वाढ करत असतात, त्या जीवाणूंच्या त्या जीवाणूंना एक एकदा जमीन जमीन भुसभुशीत नसल्यामुळे किंवा पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्तीत जास्त नसल्यामुळे ते जीवाणू गुदमरतात किंवा मरण पावतात.
बरोबर, हे उपयुक्त जीवाणू महत्वाचे. हां
त्यांना जमिनीच्या आतमध्ये जे आहे ते पोषक हवामान जे आहे ते भेटत नाही. तर यामध्ये आपण बारा प्रकारचे असे उपयुक्त जीवाणूंचं कल्चर जे आहे ते इनॉक्युलेट केलेलं आहे, म्हणजे त्याचं जे मिश्रण आहे ते याच्यामध्ये दिलेले आहे.
हां
जेणेकरून काय होतं, हे जे बारा प्रकारचे जीवाणू आहे ज्यावेळेस जमिनीच्या आतमध्ये जातात जमिनीच्या आतमध्ये जाऊन जमिनीच्या आतमध्ये जाऊन जे काही तुमचे उपयुक्त जीवाणू असतात त्या जीवाणूंना पोषक हवा जमीन भुसभुशीत करून पोषक हवामानाची पोकळी निर्माण करून देतात. सोबत सोबत पांढऱ्या मुळ्यांची अतिरिक्त जास्तीत जास्त संख्या वाढवून तुमचं जे काही उपयुक्त जीवाणू असतात त्यांना खाद्य खाद्य निर्माण करून देतात. अशा प्रकारचे हे जे आपले बारा प्रकारचे जीवाणू ते काम करत असतात, जेणेकरून तुम तुमच्या पिकांची जी एकदमच भरघोस जी वाढ आहे ती पण सर चांगल्या चांगल्या प्रकारे होते आणि कुठल्याही प्रकारचं याच्यात केमिकल नाहीये. त्यामुळे तुम्ही हे जे आहे ते आपलं सॉइल कल्चर बेसिक पासून ते म्हणजे तुमचं फुल फळधारणापर्यंत जरी वापरलं तरी सुद्धा हे उत्तम ठरतं.
आता हे कसं वापरायचं, एकरी प्रमाण त्याचं सांगा तुम्ही आता.
हो, एकरी प्रमाण जे आहे सर, ही जी आपली शंभर एम एल चीच बॉटल आहे, जास्तही नाही की असं मी म्हणत नाही एक लिटर किंवा दोन लिटरची, शंभर एम एल ची बॉटल आपण एका एकरासाठी शंभर रुपयामध्ये घरपोच उपलब्ध करून दिलेली आहे. याचे वापरण्याची पद्धतही अगदी सोपी आहे. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, आपलं बॅरेल किंवा ड्रम मध्ये दोनशे लिटर पाणी घ्यायचं.
हम्म हम्म
फक्त इथे आपलं जे सॉइल कल्चर आहे यासाठी तुम्ही चार किलो गुळ वापरायचा आहे, तोही कोणत्याही प्रकारचा. असं नाही की आपलं हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे म्हणून तुम्ही ऑर्गॅनिकच गुळ वापरला पाहिजे, सेंद्रियच गुळ, तो कोणत्याही प्रकारचा तुमचा चालू शकतो. तो फक्त चार किलो वापरायचा. चार किलो गुळ जो आहे तो या आपल्या याच्यामध्ये जे काय आपला बॅरेल किंवा ड्रम असतो दोनशे लिटरचा त्यामध्ये चांगला विरघळून घ्यायचा. आपली जी एक सॉइल कल्चरची बॉटल आहे लिक्विड फॉर्म मध्ये आहे हे आपलं मिश्रण, ते त्यामध्ये ओतायचं. ते मिश्रण चांगलं लाकडी काठीच्या साहाय्याने ढवळून घेऊन बारा तास फक्त ते मिश्रण भिजू द्यायचं आणि पुढच्या चोवीस तासामध्ये तुम्ही एका एकराला ठिबकद्वारे, आळवणीद्वारे, पाटपाण्याद्वारे किंवा फवारणीद्वारे देऊ शकता.
म्हणजे हे बारा तास म्हणजे चोवीस तास भिजवून तुम्ही पाठ हे करू शकता.
फक्त हो नाही, शक्यतो सर फक्त बारा तास, फक्त बारा तास याला भिजू द्यायचं, कारण की याचे जे जीवाणू ते भरघोस झपाट्याने मल्टिप्लाय होतात.
बाराच तास.
मग ते नंतर ना कसं, हो डिकम्पोजरला कसं सर पाच ते सहा दिवस, कारण की याचे जे जीवाणू आहेत ते सर पाच ते सहा दिवसामध्ये ते पूर्णपणे जो दोन किलो गुळ जो असतो तो कार्बनचं काम करत असतो त्यांचं खाद्याचं, त्यामुळे त्यामध्ये ते मल्टिप्लाय होतात आणि अधिक अधिक ऍक्टिव्ह होत चालतात त्या पाच ते सहा दिवसामध्ये.
डिकम्पोजरला आपल्याला जास्त दिवस ठेवायचं आहे का? आणि याला याला बारा दिवस बारा तासातच आपल्याला.
याला फक्त बारा तास, याला फक्त सर बारा तास तुम्ही भिजू घालायचं हे जे मिश्रण आहे ते, आणि पुढच्या चोवीस तासामध्ये एनी how कोणत्याही कंडिशनला तुम्ही देऊ शकता, सोडून द्यायचं. आणि पुढे जर म्हणजे चोवीस तासाच्या नंतर जर तुम्हाला नाही वापरता आलं, तुम्ही जर तुमचा उकिरडा असेल किंवा शेणखत वगैरे जर त्यावर टाकलं ते सुद्धा कुजलं जाईल पूर्णपणे, काही हार्मफुल नाही, म्हणजे याचा काही तुम्हाला दुरुपयोगही होणार नाही आणि हे तुमचं वेस्टेजही जाणार नाही असे.
चालेल, धन्यवाद अ, अण्णा तुमचे धन्यवाद.
हो.
आणि अ, जे आपल्यासोबत शेतकरी आले, काय नाव तुमचं?
नाना जाधव.
हां, नाना जाधव यांचेही धन्यवाद.
नाना जाधव.
आणि महत्त्वाचा हा शेतकऱ्यांसाठी कमी खर्चामध्ये मला तो योग्य वाटला म्हणून हा तुमच्यापर्यंत ही माहिती मी सगळी पोहोचवली. नक्कीच हे तुमच्या याच्यावरती तुम्हाला जर व्यवस्थित योग्य वाटलं असेल तर तुम्ही हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. शेतकऱ्यांपर्यंत गेलं कमी खर्चामध्ये तर चांगले, मलाही त्याचा आनंद होईल. आणि अजून काही याच्यावरती दुसऱ्या काही गोष्टी असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकू शकता, म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत अधिक माहिती जाईल. मॅडम तुमचे धन्यवाद आणि तुमच्या संस्थेचेही धन्यवाद. तुमची संस्था शेतकऱ्यांसाठी चांगलं काम करत असते.
हो, सामाजिक संस्था आहे अनंत वर्षा फाउंडेशन. हे जर तुम्ही गुगलला टाकलं तरी सुद्धा सर तुम्हाला लगेच येऊन जाईल. दोन हजार अठरा पासून जे आहे ते आपण स्टार्ट केलेलं आहे. त्यामुळे सर हे जे आपले दोन प्रोडक्ट आहे आपण त्या- त्याच किमती दोन हजार अठराला जी किंमत होती तीच आपण दोन हजार आता पंचवीस येईल तीच आपण कॉन्स्टंट किंमत ठेवलेली आहे, कारण की का सामाजिक संस्था. आणि याची पोहोचवण्याची पद्धत सर ऑल ओव्हर आपली इंडिया आहे, म्हणजे संपूर्ण भारतात या दहा बॉटल एक हजार रुपयामध्ये घरपोच आहे. तुम्हाला कुठलाही पोस्टाचा खर्च किंवा कुरिअरचा चार्ज वगैरे काहीच द्यायचा नसतो. फक्त तुम्हाला तुमचं पोस्टमन किंवा डिलेव्हरी बॉयच्या हातातून तुमचं जे मटेरियल आहे ते फक्त कलेक्ट करायचंय. आणि याची जी आहे याची कमीत कमी ऑर्डर ही दहा बॉटलची आहे. दहा बॉटल पाचशे रुपयामध्ये घरपोच आहे पोस्टाने. तुम्हाला फक्त तुमचं नाव पत्ता वगैरे जो आहे तो मी खाली नंबर जो आहे तो मेन्शन केलेला आहे, तरी पुन्हा एकदा सांगते सत्तर वीस त्र्याहत्तर पंचवीस पंच्याहत्तर या प- क्रमांकावर तुम्ही मला संपर्क साधू शकता.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद तुमच्या दोघांचेही. आणि भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.